सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201. एकेकाळी रायगड जिल्ह्यामध्ये भाजपचं अस्तित्व शून्य होतं. भाजपची ताकद कमी प्रमाणात होती. भाजपच्या कार्यकर्त्यांना त्याला साधं कुणी विचारत सुद्धा नव्हतं. मात्र तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी रायगडची सूत्र हाती घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढू लागली. रवींद्र चव्हाण यांच्या नियोजनामुळे आता भाजपमध्ये तीन माजी आमदार झालेत, तर एक माजी आमदारांना आमदार करण्यास रवींद्र चव्हाण यांचा मोठा महत्वाचा वाटा आहे. पेणचे आमदार रविशेठ पाटील यांना भाजपत घेऊन त्यांना ताकद देऊन रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा त्यांना आमदार केलं. काँग्रेसमध्ये असताना रविशेठ पाटील यांचं अस्तित्व शून्य झालं होतं. मात्र रवींद्र चव्हाण यांनी त्यांना पक्षात घेऊन राजकीय ताकद देऊन पुन्हा एकदा निवडून आणून भाजपचा आमदार पेण मतदारसंघात केला. तसंच लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं रायगडमधून माजी आमदार धैर्यशील पाटील यांना सुद्धा भाजपमध्ये घेऊन आगामी काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चेहरा देण्याचा प्रयत्न रवींद्र चव्हाण यांनी केला. तसंच कर्जत मतदारसंघात सुद्धा माजी आमदार देवेंद्र साटम यांना घेऊन भाजपसाठी त्यांनी प्रयोग केला होता. त्यामुळे देवेंद्र साटम यांना घेऊन भाजपला उरणमध्ये बऱ्यापैकी फायदा मिळाला. त्यामुळे उरणमध्ये महेश बालदी जिंकून येण्यास साटम यांचा थोडाफार हात लागला. तशाच प्रकारे कर्जत मतदारसंघात सुद्धा माजी आमदार सुरेश लाड यांना भाजपत घेण्यात रवींद्र चव्हाण यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनी माजी आमदार सुरेश लाड यांना भाजपत घेऊन कर्जत मतदारसंघात बेरजेसाठी राजकारण सुरू केलं. आगामी काळामध्ये भाजप स्वभाव निवडणूक लढवली तर सुरेश लाड हे भाजपचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण आता सुरेश लाड यांना राजकीय ताकद आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी देणार आहेत. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये रवींद्र चव्हाण कलाटणी देणारे मंत्री ठरत आहेत. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये भाजपचे तीन माजी आमदार झालेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये आता भाजपची ताकद वाढली आहे. एकेकाळी भाजपला रायगडमध्ये कुणीही विचारत नव्हतं. आता भाजपचं अस्तित्व मोठं झालं. त्यामुळे इतर पक्षांनाही भाजपला विचारात घ्यावं लागत आहे. कारण रायगडमध्ये भाजपचे तीन आमदार आहेत आणि तिन्ही आमदार निवडून आणण्यात रवींद्र चव्हाण यांचा मोठा वाटा आहे. तसंच शिवसेनेचे आमदार निवडून आणण्यात रवींद्र चव्हाण यांनी महत्वाची भूमिका बजावली, हेही तितकंच खरंय.
त्यामुळे रायगडच्या राजकारणात रवींद्र चव्हाण यांची चर्चा तर होणारच, हे मात्र नक्की आहे. कारण रवींद्र चव्हाण यांच्याकडे पालकमंत्री पद दिल्यामुळं रायगडमध्ये भाजपचा करिश्मा निर्माण झाला होता. आतापर्यंत रायगडमध्ये भाजपला इतर नेत्यांना कमळ सुद्धा वाढवता आलं नाही. मात्र रवींद्र चव्हाण यांनी हे करून दाखवलं, हे तितकंच खरं. विकासनामा, कर्जत.